सावल्याची जणू ही सावली या मालिकेच्या रिव्ह्यूमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे प्रेक्षकांनो की इथे आता जी काही काल क्रिकेटची स्पर्धा झालेली असते आणि जी इथे क्रिकेटची स्पर्धा झालेली असते आणि ती स्पर्धा झाल्याच्यानंतर घरातील वातावरण मात्र इथे खूपच जास्त खुश आणि आनंदी झालेलं असतं. आता घरातील वातावरण म्हणजे कोण, तर आपला सारंग आणि बाकीची टीम. इथे तिलोत्तमा आणि त्याचबरोबर ऐश्वर्या सोडता, ऐश्वर्याचा नवरा म्हणजेच तिलोत्तमाचा मोठा मुलगा सोडता, हे बाकीची मंडळी खूपच जास्त खुश असतात. आणि बाकीची मंडळी खूपच जास्त खुश असताना मात्र इथे आता जी काही आपली सावली आहे, सावली तर इथे किचनमध्ये खूप सारं काम करत असते आणि इथे मात्र काम करत असताना किंवा जेव्हा इथे जी काही क्रिकेटची स्पर्धा इथे रंगलेली होती ती क्रिकेटची स्पर्धा इथे रंगल्याच्या नंतर आता ही क्रिकेटची स्पर्धा ती कोणामुळे जिंकली किंवा काय झालं ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मात्र इथे आता एक गोष्ट इथे होत असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजेच की जेव्हा आता इथे जो काही आपला हा आहे सारंग आहे, सारंगने सावलीमुळे इथे जिंकल्यामुळे तो डाव इथे तो जिंकल्यामुळे त्यानं तिला घट्ट मिठी मारलेली असते आणि ती घट्ट मिठी मारल्याच्या नंतर सावली मात्र इथे आपली शॉक झालेली असते. आता सावली इथे शॉक झाल्याच्या नंतर इथे आता जो काही आपला हा आहे सारंग आहे, सारंग इथे लगेचच आजूबाजूला पाहून स्वतःला सावरण्याचं इथे तो काम करत असतो. स्वतःला सावरल्याच्या नंतर इथे सर्वजण तर पाहतच असतात की जो काही सारंग आहे, सारंगने मात्र ह्या पद्धतीने सावलीला घट्ट मिठी मारलेली आहे आणि इथे आता सर्वजण पाहिल्यामुळे दोघेसुद्धा अवघडल्यासारखे होत असतात. पण आता प्रेक्षकांनो इथे मात्र जी काही सावली आहे, सावली किचनमध्ये निघून जाते आणि ती किचनमध्ये निघून गेल्याच्या नंतर सर्वजण एका गोष्टीचा विचार करत असतात आणि ह्यामध्ये तिलोत्तमा सुद्धा इथे सामील होते, कारण आता इथे गोष्टच तशी असते. कारण आता इथे जी काही सावली आहे ती किचनमध्ये असते आणि किचनमध्ये असताना आता इथे जो काही सारंग आहे सारंग तिच्याकडे जातो. सारंग तिच्याकडे गेल्याच्या नंतर तिला बोलत असतो, सावली मी जी काही तुला इथे आनंदाच्या भरात किंवा ओघाच्या भरामध्ये मिठी मारली त्यामुळे तू इथे कन्फ्यूज होऊ नकोस किंवा वेगळाच काहीतरी अर्थ काढू नकोस किंवा वेगळाच काहीतरी इथे तू गैरसमज करून घेऊ नकोस, असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर सावलीला मात्र इथे थोडासा धक्का बसतो की सारंग तिला असे येऊन इथे बोलत आहे, तिचाच नवरा आहे आणि तरीसुद्धा इथे तो असं तिला बोलत आहे. ह्या गोष्टीमुळे ती थोडीशी आश्चर्यचकितच होते आणि खरंच इथे तू खूपच छान पद्धतीने खेळलेली आहेस असं सुद्धा इथे तो तिला बोलत असतो. आणि ह्या सर्व गोष्टी इथे तो तिला बोलल्याच्या नंतर इथे ती फक्त मानेने होकार देत असते, कारण हे जे काही साय ती त्याचं वागणं आहे इथे त्याचं वागणं तिला खूपच जास्त अनपेक्षित असतं. कारण आता इथे जो काही सागर आहे, सागर जो काही सारंग आहे, सारंगने कशा पद्धतीने तिला इथे मिठी मारली होती हे मात्र ऐश्वर्याने पाहिलेलं होतं. ऐश्वर्याच्या मनामध्ये असं वाटत असतं की नाही इथे आता ही असं बोलत आहे आणि हिने ह्या गोष्टी अशा इथे बोलायला नको आहेत असं इथे ती बोलत असते. काही जरी झालं तरी सुद्धा इथे आता ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या या पद्धतीने इथे व्हायला नको आहेत असं इथे तिचं म्हणणं असतं. कारण प्रेक्षकांनो आता इथे ह्या ज्या काही गोष्टी आहेत ती इथे ह्या पद्धतीने बोलण्याचं काम करत असते. आता मात्र प्रेक्षकांनो जो काही सारंग आहे, सारंग इथे आणि ऐश्वर्याला असं वाटत असतं की इथे आता सासूबाईंना खूपच वाटते त्यांचा मुलगा त्यांच्या ऐकण्यात आहे, त्यांच्या ऐकण्याच्या बाहेर नाही, पण त्यांना ही गोष्ट कुठे माहिती आहे, त्यांचा मुलगा त्यांच्या हातातून निसटून चाललेला आहे असं इथे ती बोलत असते. आता मात्र इथे बाहेर फूड स्टॉल लागणार असतात आणि फूड स्टॉल लागणार असल्या कारणाने आता इथे सर्वजण जमलेले असतात. आणि आता इथे जी काही आपली सावली आहे, सावली बऱ्याच काही गोष्टी इथे बनवणार असते आणि ती इथे बऱ्याच काही गोष्टी इथे बनवत असताना मात्र तिला बरंच काही इथे येत सुद्धा नसतं.
इथे आता जो काही सारंग आहे, सारंग इथे येत असतो आणि तिला हे कसं बनवायचं ते सगळं काही शिकवत असतो. आणि इथे सावलीसुद्धा त्याच पद्धतीने इथे त्या सर्व गोष्टी बनवण्याचं काम करत असते. कारण आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे सर्वच लोक इथे खूपच जास्त आनंदामध्ये असतात. सर्वांचा आनंद इथे सावली पाहत असते आणि सर्वांना सर्वांचा आनंद तिने पाहिल्याच्या नंतर तिच्या मनामध्ये येत असतं, सर्वजण एवढे आनंदी आहेत तर आपण सुद्धा त्यांच्या आनंदामध्ये इथे आता सहभागी झालं पाहिजे, असाच इथे ती प्रयत्न करत असते. आणि तिचा हा जो काही प्रयत्न आहे तो सुद्धा इथे खूपच छान असतो प्रेक्षकांनो. आणि आता ह्या सर्व गोष्टी ह्या पद्धतीने झाल्याच्या नंतर मात्र सर्वांनी खूपच जास्त ती पार्टी एन्जॉय केलेली असते. जो काही सारंग आहे, सारंगला सावलीच्या एवढ्या जवळ पाहिल्याच्या नंतर ऐश्वर्याचा जळफळाट होत असतो. आणि काही जरी झालं तरीसुद्धा ह्या मुलीला इथे ह्या घरामध्ये नाही ठेवायचं, हिला काही करून इथे सारंगला आणि तिला वेगळं करायचंच आहे असं इथे जी ऐश्वर्या आहे तिच्या मनामध्ये प्रश्न येत असतात. आणि तेव्हा आता प्रेक्षकांनो इकडे सर्वांची इथे खूपच छान असा हा खेळ रंगलेला असतो. हा इथे आता थोडासा खेळ झाल्याच्यानंतर सर्वजण संध्याकाळची जेवण करून आपापल्या खोलीमध्ये असतात. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र जी काही आपली सावली आहे तर इकडे सावलीचे जे काही गावी आईबाबा आहेत ते निवांत बसलेले असतात आणि ते म्हणजे सावलीच्या विचारात. त्यांनी इथे सावलीला फोन केलेला असतो आणि फोन करून तिची चौकशी केलेली असते की इथे तू बरी तर आहेस ना, तुला काही इथे त्रास तर नाही ना, घरातील जी लोकं आहेत ती इथे तुझ्यासोबत व्यवस्थित तर वागत आहेत ना, ह्या सर्व प्रश्नांची तिला उत्तरं विचारलेली असतात. खरं तर आता तिच्या आईबाबांना हे सर्व माहिती असतं आणि हे सर्व काही माहिती असल्या कारणाने इथे आता ते विचार करत असतात आणि सावलीला सुद्धा इथे ह्या गोष्टी विचारत असतात. तेव्हा सावली बोलत असते, आई बाबा तुम्ही इथे अजिबातच काळजी करू नका, मी ठीक आहे आणि माझी काळजी नाही केली तरी चांगलंच. पण आता ज्या पद्धतीने जयंतीने गावाला जाऊन हा सर्व गोंधळ इथे घातलेला असतो आणि हा सर्व गोंधळ इथे आता जयंतीने घातल्यामुळे तिच्या आईबाबांना टेन्शन येणं हे मात्र अगदी साहजिक आहे. आणि आणि मात्र ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत या पद्धतीने झाल्याच्या नंतर आता इथे त्यांना असं वाटत असतं की आता इथे काही जरी झालं तरीसुद्धा आपली सावली इथे सुखात राहणं खूपच जास्त गरजेचं आहे. इथे आपली सावली जी आहे ती खूप स्वाभिमानी आहे, त्याचबरोबर खूप सारी संस्कारी आहे असं इथे त्यांच्या आईवडिलाचं म्हणणं असतं. आता मात्र प्रेक्षकांनो आणखी एक गोष्ट म्हणजे की खूप उशीर झालेला असतो रात्री आणि खूप उशीर झाल्या कारणाने इथे आता जी काही सावली आहे सावली मात्र इथे घरातून बाहेर निघालेली असते. <coughs> आता जो काही सारंग आहे तो त्याच्या बेडरूममध्ये असतो आणि त्याच्या बेडरूममध्ये इथे तो फोनवरती बोलत असतो आणि फोनवरती बोलत असताना मात्र आता इथे तो एका गोष्टीचा विचार करतो. त्याला सावली जी आहे ती बाहेर जाताना दिसत असते. सावली अगोदर कानोसा घेते, तिला कोणी पाहत तर नाही ना, सर्वजण झोपलेले तर आहेत ना, आणि त्याचबरोबर इथे कोणी पाहू नये म्हणून अगदीच सावसूदपणाचा आव्हानून ती तिथून बाहेर जाण्याचा प्रयत्न करते. तेव्हा सारंग जो फोनवर बोलत असतो सावलीला पाहिल्याच्या नंतर तो इथे फोन कट करतो आणि फोन कट केल्याच्या नंतर ती तो बोलत असतो, मी तुम्हाला थोड्या वेळाने कॉल करतो. आणि सावली एवढ्या उशिरा बाहेर कुठे चालली, काय करत आहे बाहेर, काही प्रॉब्लेम तर नसेल ना, म्हणून त्याच्या मनामध्ये इथे विचार सुरू असतात. आता मात्र सावली कुठे चालली, काय करत आहे ह्या गोष्टी मात्र सारंगला इथे जाणून घ्यायच्या असतात. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन सोबत डेली मालिकांचे रिव्ह्यूज जर तुम्हाला ऐकायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुन्हा एका अशा छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत रहा सावळ्याची जणू ही सावली. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.